आपण करणार आहोत शेवग्याची मसाला शेंग. कढई गरम करा, त्यामध्ये एक ते दीड चमचा तेल घालून घ्या. त्यावर बारीक चिरलेला कांदा फोडणी करून घ्या आणि ठेचलेला लसूण घाला. यामुळे टेस्ट खूप छान येते. एक चिरलेला टोमॅटो घालून घ्या. चवीपुरतं मीठ, त्यानंतर हळद पावडर. आता घालूया मसाला. आपला घरचा मसाला घातला एक चमचा. त्यानंतर एक चमचा धनापूड पावडर. हे सर्व छान परतून घेऊया. शेवग्याच्या शेंगा आपल्या आवडीच्या आकाराप्रमाणे कापून घेतल्यात, त्या स्वच्छ धुवून घ्या आणि आता त्या या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्या. मसाला खूप जास्त परतू नका, कारण शेवग्याच्या शेंगा परतताना आपला कांदा टोमॅटो परत परतला जातो, त्यामुळे फार एकदम लाल करू नका. आणि आता याच्यामध्ये शेंगा घालून ते व्यवस्थित हलवून घ्या आणि यावर झाकण ठेवून त्या पाच सहा मिनटं शिजवून घ्या. खूप अप्रतिम अशा ह्या शेंगा होतात, खायलाही खूप टेस्टी लागतात. भाताबरोबर किंवा भाकरी चपातीसोबतही तुम्ही खाऊ शकता. सोपी आणि टेस्टी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून पहा. या पद्धतीने आपली मसाल्याची शेवग्याची शेंग तयार झालेली आहे आणि अतिशय टेस्टी बनते ही. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye bye.